कळवण तालुक्यातील मोहनदरी गावातील सर्व शासकीय कार्यालय बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. 17 संवर्ग पेसा भरती होत नाही तोपर्यंत ही कार्यालय बंदच राहणार असल्याचा इशाराही देण्यात आलाय. नाशिकच्या कळवण तालुक्यातील मोहनदरी गावाने 17 संवर्ग पेसा भरतीसाठी नाशिकला सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी, आदिवासी आश्रमशाळा मोहनदरी गावाने कार्यालयांना टाळे ठोकले. जोपर्यंत शासन निर्णय घेत नाही तोपर्यंत सर्व गावातील कार्यालय बंद राहतील असंही यावेळी ठामपणे सांगण्यात आलं. 1 ऑगस्टपासून सुरू असलेल्या आदिवासींच्या 17 संवर्गाच्या पेसा भरतीच्या आंदोलनाला आता गावागावातून तीव्र स्वरूपाचं वळण प्राप्त होत आहे. कळवण तालुक्यातील मोहनदरी गावाने आता सर्व शासकीय कार्यालय बंद करत जोपर्यंत शासन निर्णय होत नाही तोपर्यंत कार्यालय, शाळा, जिल्हा परिषद सर्व बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय.
अशी सांगते आणि सरांना निवेदन देते की आमच्या आदिवासींचा पेसा भरती ही व्हायलाच पाहिजे आणि आमचा न्याय हक्क हा मिळायलाच पाहिजे.
Yes sir.
आणि आमच्या आदिवासींचं जे 17 पेसा संवर्गाचे पदं आहेत त्याची आम्हाला खूप मार्गदर्शन मिळावं,
Sorry, अंमलबजावणी.
अंमलबजावणी व्हावी त्याच्यावरती आणि काही आदिवासींसाठी ज्या पेसाच्या भरत्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात.
जे आंदोलन आहे ते नाशिक येथे बसलेल्या 1 ऑगस्टपासून बसलेले जे विद्यार्थी आहेत, तसेच जे कॉम्रेड JP Gavit साहेब, चिंतामण गावित साहेब आणि भास्कर गावित साहेब हे 75 वर्षाचे, 75, 70, 75च्या आतले पुढचे जे आहेत ते उपोषणाला बसले आहेत. आणि ही कळकळीची आम्हालाही कळकळ आहे की जे काही 17 संवर्गातील म्हणजे आदिवासी पेसा अंतर्गत जे पदं येतात ते हे स्थानिक लेवल तसेच आदिवासींमधूनच भरले जावेत, यासाठी जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आम्ही सगळ्या आदिवासींनी पाठिंबा दिला, आमच्या ग्रामपंचायतीने पाठिंबा दिला. पण ग्रामपंचायत अंतर्गत ही शाळा येत असल्याने शाळेतील विद्यार्थी आणि ही शासकीय कार्यालय असल्याने आज आम्ही बैठकीत घेतलं, सर्व ग्रामस्थ, आमची पंच कमिटी, गावाची पंच कमिटी, सरपंच, पेसा कमिटी आणि त्याचबरोबर आमची शाळा व्यवस्थापन समिती यांची संयुक्त बैठक घेऊन आम्ही असा ठराव केला की जोपर्यंत हे पेसा भरतीचा निर्णय होत नाही तो कधीपर्यंत होईल याची आम्हालाही शाश्वती नाही. जो निर्णय होईपर्यंत ही शाळा आहे ही शाळा बंद ठेवण्यात येईल असं आम्ही सर्वांनी ठरवलं आणि आज तशा प्रकारचं निवेदन देऊन निवेदन मुख्याध्यापकांना दिलं. त्यांनी ते वरिष्ठ लेवलला पोहोचून आमची आत्ता कळकळ ही शासनापर्यंत पोहोचवावी एवढाच आमचा हेतू होता. कोणाला त्रास देणं किंवा काही या गोष्टी आमच्या या आदिवासींमध्ये नाही आहेत. फक्त आदिवासींची शाळा आणि कार्यालय बंद व्हावं, सरकारी कार्यालय बंद व्हावं म्हणून आम्ही हे केलं.
तुम्ही टाळे ठोकणार आहात का? टाळा.
हो, यानंतर आम्ही याला रितसर कुलूप लावणार आहोत की जेणेकरून आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही ते उघडणार नाही. यानंतर जी स्थानिक गावातली अंगणवाडी आहे, स्थानिक प्रशासन म्हणजे ग्रामपंचायत कार्यालय आहेत, त्याच्यानंतर आमच्या इथे येणारे ZP शाळा आहे, या सर्व आम्ही लॉक करणार आहेत आणि सर्व बंद करणार आहेत. कारण जोपर्यंत ही भरती होत नाही तोपर्यंत आमच्या विद्यार्थ्यांना शिकून पण काय फायदा होणार आहे. तसेच जे काही योजना आहेत आदिवासींच्या ह्या इथपर्यंत पोहोचत नाही, हा पण यामागचा उद्देश आहे की ज्या समाजाच्या योजना आहेत आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या त्या पण समाजापर्यंत पोहोचाव्या, यासाठी हे आंदोलन पुकारलेलं आहे.
आदरणीय अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, सर्व ग्रामस्थ आणि सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत आज मला जे निवेदन मिळालं आहे ती मी वरिष्ठ कार्यालय प्रकल्प अधिकारी साहेब यांच्या समक्ष हस्तपोच करीत आहे.
Star 24 Fast News Anil Thackeray, Kalwan.